श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपती लिहायला अजिबात विसरू नका. लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन आता अवघ्या काही तासांवरच येऊन ठेपले आहे. बाप्पाच्या स्वागतासाठी भाविक जय्यत तयारीमध्ये व्यस्त आहेत. देशभरात हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे, दुःख दूर होतात आणि सुखाचा वर्षाव आपल्यावरती होत असतो असं म्हणतात, कारण बाप्पा विघ्नहर्ता आहेत. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. यंदा गणेश चतुर्थी ही 6 सप्टेंबर म्हणजेच शुक्रवारी दुपारी 12:08 सुरू होणार असेल आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 सप्टेंबरला तिथीची समाप्ती होईल. उदया तिथीनुसार 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थीचे व्रत करणे शुभ ठरेल. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 11:03 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त आहे. या मुहूर्तादरम्यान पूजा करणे अत्यंत शुभ ठरेल. मान्यतेनुसार गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणतात. हिंदू धर्मानुसार कोणत्याही महत्त्वपूर्ण कार्याचा शुभारंभ करताना सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा करणे शुभ मानले जाते, कारण बाप्पाला अग्रपूजेचा मान मिळालेला आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि बाप्पाची विधिवत पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या पूजनामध्ये मातीची गणेश मूर्ती, चौरंग, केळीचे खांब, लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र, नवीन वस्त्र, धूप, अगरबत्ती, कापूर, मोदक, केळी, गंध, अक्षदा, फुले, फळे, आंब्याचे ढगळा, पंचामृत, सुपारी इत्यादी गोष्टींचा समावेश असतो. गणेश चतुर्थीला भाविक वाजत गाजत बाप्पाचे जल्लोषात स्वागत करतात. बाप्पाची मनोभावे पूजा केली जाते. आरती, गणेश चालिसाचे पठण, गणपती अथर्व शीर्षमचे पठण केले जाते. गणेश व्रताची कथा वाचली जाते आणि पूजा करून बाप्पांना नैवेद्य अर्पण केला जातो. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा गणपती बाप्पांसमोर आपल्याला या दिवशी मागायच्या असतात. गणेश चतुर्थीला प्रत्येकजण आपल्या घरी गणपती बाप्पांची स्थापना करत असते. गणेशाला समृद्धी आणि बुद्धीचे देवता असे मानले जाते. अशा सर्वांना प्रिय असलेल्या देवताची गणेश चतुर्थीच्या दिवशी अनेक भाविक 10 दिवस पूजा करतात, तर काही भक्त गणेश मूर्ती 1 दिवस, 3 दिवस, 5 दिवस किंवा 7 दिवस बसवतात. असं म्हटलं जातं की गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्ती घरात ठेवून श्रद्धेने पूजा करणाऱ्यांची सर्व संकटे गणपती बाप्पा दूर करतात. 10 दिवस चालणारा हा महोत्सव संपूर्ण भारतभरात मोठ्या आनंद आणि जल्लोषात साजरा केला जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. तर आता बाप्पाच्या आगमनाच्या वेळेस काही गोष्टींना आपल्याला पाळायचे असतात. त्यामध्ये गणपती मूर्ती घरी नेण्यापूर्वी घराची स्वच्छता करून आणि आंघोळ करून आपल्याला जायचं आहे. मूर्ती ही मातीची असावी. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना व चित्र विचित्र आकारातील गणेश मूर्ती मुळीच घरी आणू नये. गणपतीची मूर्ती घरी नेताना ती स्वच्छ कपड्याने झाकून न्या. तुमच्या पूजेच्या ठिकाणी पाण्याने भरलेला कलश स्थापित करा. श्री गणेशाला दुर्वा अवश्य अर्पण करा. बाप्पाची मूर्ती घरी आणल्यानंतर घर रिकामे ठेवू नका. गणपतीची प्राणप्रतिष्ठा करताना योग्य विधी आणि शुभ मुहूर्त पाळा. घरामध्ये बाप्पाचे वास्तव्य असल्यास केवळ सात्विक अन्न शिजवावे आणि त्या अन्नाचाच नैवेद्य बाप्पाला दाखवावा. मूर्तीची पूजा आणि आरती केल्याशिवाय तिचे विसर्जन करू नये. गणेश चतुर्थीच्या दिवशी असं कोणतंही काम करू नये ज्याने तुमचं आध्यात्मिक लक्ष हे विचलित होईल. गणेश चतुर्थी तसेच संपूर्ण गणेश उत्सवादरम्यान गणपतीची नियमित पूजेकडे दुर्लक्ष करणे टाळावे. व्यवस्थितपणे आपण या 10 दिवसाच्या गणपतीमध्ये गणपती बाप्पांची पूजा करावी. पूजेच्या वेळी अस्वच्छ कपडे घालणे टाळा. तसेच महिलांचा अपमान करू नका. व्रतादरम्यान एखाद्याच्या फायद्यासाठी कोणाचीही फसवणूक करू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला गणेश चतुर्थीची ही जी संपूर्ण पूजाविधी आहे तर ते या नियमांच्या अंतर्गत आपल्याला पाळायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये झालेलं आहे, मग त्यांनी आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण कराव्यात, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या मनामध्ये काहीही इच्छा असू द्या, मग ती नोकरीच्या संबंधित असेल, लग्न असेल किंवा मुलांची प्रगती असेल, घराची प्रगती असेल, आजारपण दूर व्हावं, अशा ह्या ज्या काही आपल्या मनामध्ये इच्छा असतात ना, तर त्या इच्छा आपल्याला गणपती बाप्पांना सांगायच्या असतात. तर आता यासाठीच आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या आजूबाजूला जी झाडं असतात बघा, तर त्यामध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात आणि प्रत्येक झाड हे प्रत्येक देवी देवताला समर्पित असतं. ज्या प्रकारे जास्वंदीचं जे झाड आहे तुम्हाला सर्वांनाच माहीत असेलच, आता गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं ही किती प्रिय आहेत. त्याच्यामुळेच आपल्याला उद्या जास्वंदीच्या झाडाचा एक उपाय करायचा आहे. आपल्याला उद्या जास्वंदीच्या झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरी तोडून आणायचं आहे. आता जास्वंदीमध्ये अनेक प्रकार असतात, पण त्यामध्ये तुम्हाला जास्वंदीचं जे गावरान जास्वंद असते बघा, अगदी लाल जास्वंद जी आपल्याला गावाकडे बघायला मिळते, तर त्या जास्वंदीच्या झाडाचं पान आपल्याला पाहिजे. हायब्रीड जास्वंदीच्या झाडाचं पान नकोय. त्याच्यानंतर हे पान तोडून आणत असतानाच त्या झाडाची एक छोटीशी फांदी पण तुम्ही तोडून आणायची आहे. आता हे पान घरी आणायचं, सर्वात प्रथम ते तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हा उपाय कधी करायचा तर गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय सकाळी करायचा आहे. गणपती बाप्पांची स्थापना झाली की त्यानंतर तुम्ही करू शकता. आता तुम्ही जर सकाळी स्थापना करणार नसाल तर ज्या वेळेमध्ये तुम्ही स्थापना करणार आहात, संध्याकाळी जरी करणार असेल तर संध्याकाळी तुम्ही करू शकता, काहीही अडचण नाही. काय करायचं आहे बघा, तुम्हाला हे पान स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांसमोर तुम्हाला एक छान दिवा लावायचा आहे. दिवा लावला की तिथे तुम्हाला हळदी आणि कुंकवाची पेस्ट तयार करायची आहे. त्यामध्ये तुम्ही पाणी टाकून ती पेस्ट तयार करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जी काडी आपण तोडून आणलेली आहे बघा, तर ती काडी घ्यायची आहे आणि हे पान एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. पानाचा जे देठाचा भाग आहे तर तो गणपती बाप्पांकडे करायचा आणि त्यावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती एका शब्दामध्ये तुम्हाला लिहायची आहे. आता प्रगती असेल, मुलांची प्रगती, तर मुलांची प्रगती असं लिहायचं आहे. धन धन लिहायचं आहे, सुख संपत्ती, त्याचबरोबर व्यवसाय यामध्ये प्रगती असं पाहिजे असेल तर व्यवसाय प्रगती असं लिहायचं आहे. आजारपण दूर व्हावं असं वाटत असेल तर ह्या ज्या काही तुमच्या इच्छा असेल तर त्या इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायच्या आहेत. एकच इच्छा लिहायची एका वेळेस ही. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यावरती हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये हे पान जे आहे तर ते बांधायचं आहे. त्यावरती थोड्याशा दुर्वासुद्धा ठेवायच्या आहेत आणि हे पान तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांजवळ ठेवायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राची एक माळ जप करायची आहे आणि गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला पठण करायचं आहे एकदा. आणि गणपती बाप्पांना तुम्ही जी काही इच्छा तिथे त्या पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा तुम्हाला पूर्ण करा अशी त्यांना विनंती करायची आहे. त्याच्यानंतर हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी तुम्हाला ते पान उचलायचं आहे आणि ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी असेल, नदी तलाव वगैरे, तर तिथे तुम्हाला हे पान विसर्जित करायचं आहे, तिथे तुम्हाला ते सोडून यायचं आहे. आता जर वाहतं पाणी नसेल तर काय करावं, तर आता ज्या झाडाखालचं तुम्ही पान तोडून आणलेलं आहे जास्वंदीच्या, तर त्याच झाडाखाली तुम्ही ही जी पोटली आहे तर ती तुम्ही तिथे ठेवून येऊ शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.